ओ इकडे दाखवा, ओ इकडे दाखवा जरा.
कुबेर विष्णू शिंदे दोन नंबर. हा, आता एक नंबर विभागून दिलाय दिगंबर आको काढता आला नाही म्हणून विभागून दिलेला आहे.
ओ अरे कॅमेरामन.
आता पुढचा गट आहे कालवड काजळी दोन दाती राजेंद्र देशमुख, पंढरीनाथ विठ्ठल पवार. तरी अतिशय सुंदर ऋषिकेश वृत्तेश्वर कोळी.
श्री सिद्धेश्वर देवस्थान आयोजित चोपन्नाव्या कृषी प्रदर्शनात आज देशी गोवंशाच्या गोवंशाचे प्रदर्शन झाले. यात जवळजवळ शंभर लोकांनी सहभाग घेतला होता. लातूर, नांदेड, लातूरमधील जळकोट, सांगोला, सांगली, मोहोळ, पंढरपूर ह्या सगळ्या भागातून जवळजवळ शंभर जनावर आली होती. त्यात वासरे, कालवडी, खोंडे याची वर्गवारी करून पशुसंवर्धन विभागातर्फे त्यांची बक्षीस त्यांची निवड करण्यात आली आणि त्या सगळ्यांना योग्य यथोचित ट्रॉफी व बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. देशी गोवंशाची वाढ व्हावी व लोकांना त्यात आवड निर्माण व्हावी म्हणून देवस्थानच्या वतीने हे प्रदर्शन दरवर्षी आयोजित करतो. याला दरवर्षी प्रतिसाद वाढत आहे आणि हे असंच आम्ही दरवर्षी करत राहू एवढं देवस्थानच्या वतीने सांगतो.